स्टेट मधले लोक आहेत तुम्हाला तर पावसामध्ये अगोदर एक पाऊस झाला त्याच्यात पण पाणी आलं होतं ना आपल्याकडे आता दुसऱ्यांना परत आलं किती वर्षा दरवर्षी येतं का दरवर्षी पाणी येतं बरं पूर जास्ती आला की पाणी येतं ना घरामध्ये तुम्ही आता मला सांगा काय आपल्याला इथे कायम स्वरूपी हे पाण्यापासून ही चांगली तलवार दूर झाली पाहिजे ना तुमच्या घरामध्ये किती पूर आला तरी पाणी येतं कामा नाही असं करावं लागेल आपल्याला बरोबर आता इकडे बघितलं तर त्या बिल्डिंगला झाडं उगवलेली आहे मागच्या साईडला पीएमसी कॉलनीमध्ये बर आता तुमच्या घरामध्ये पाणी ओसरवलंय सगळं आज पुन्हा पाणी आलं ना आता मी महापालिका आयुक्त कलेक्टर पोलीस आयुक्त सगळ्यांशी बोललोय आता याच्यामध्ये या सर्व पाटील इस्टेट आहे पी एम सी कॉलनी आहे इतर एवढं पाटील इस्टेट आणि दुसर फुलाची वाडी आहे फुला रोड आहे हरकी आहे पण या पाटील इस्टेटमध्ये मला वाटतं हे लो लाईन असल्यामुळे लगेच पाणी जात बरोबर आता तुम्हाला या ठिकाणी सरकारच्या वतीने हे कायमस्वरूपी तुमच्या घरांचा त्रास दूर झाला पाहिजे अशा प्रकारचा आपल्याला धोरण करायचं आहे बरोबर आणि म्हणून हे आता टेम्पररी ठीक आहे आपल्याला मदत मिळते अन्नधान्य की चादर ब्लँकेट त्याचा सुरू आहे आणखी थी, आणखी जी काय आवश्यक आहे तेही मिळेल आपल्याला परंतु कायमस्वरूपी आपला हा जो काय पुराचा धोका आहे हा दूर करण्याचं काम सरकार करणार आहे आणि म्हणून यासाठी आपण सरकारच्या वतीने धोरण आणू आणि या ब्ल्यू लाईनचा फेर सर्वे करू त्याचबरोबर नवीन डी सी आर आपण आणू आणि या डीसीआर मुळे नियमामध्ये काही कायद्यामध्ये जनतेसाठी आपल्याला काही त्याच्यामध्ये पुनर्विकास करण्यासाठी काही बदल करावे लागतील काही धोरणात्मक आपल्याला निर्णय घ्यावे लागतील पॉलिसी तयार करायला लागेल आणि त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगतो मी आज आलेलो आहे तो हे सगळं बघण्यासाठी आणि कायमस्वरूपी तुमच्या डोक्यावरती चांगली दूर करण्यासाठी मी आलेलो आहे आणि म्हणून योग्य प्रकारचं नियोजन आपण करू फक्त तुम्ही सगळ्यांनी जिल्हा प्रशासन आणि शासनाला सहकार्य करण्याची भूमिका आपण घ्यायची आणि म्हणून मी तुम्हाला जास्त काय आता बोलत नाही याच्यामध्ये एवढंच सांगतो आता आपल्याला ही सगया, सगया जी काही जिल्हा प्रशासन आपल्या सगळ्या सगळ्या लोकांनी मदत केली बरोबर ना सगळे लोक तुम्ही मिलिट्रीला पण पाठवलं एनडीआरएफला पण पाठवलं महापालिका शिवसेना भाजप राष्ट्रवादी कोणी सगळे पार्टीचा तर काय पक्षपात नाही आहे सगळ्यांनी मदतीचा हात लिहिलेला आहे आपला तुम्हाला सांगतो माहिती मला आणि म्हणून मला सगळे सांगतात रस्त्यामध्ये तिकडे धनंजय त्यामुळे आणि म्हणून आपले सर्व लोकप्रतिनिधी नगरसेवक आमदार खासदार सगळे लोक जेव्हा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते तेव्हा सगळे लोक धावून घेतात मी तिकडे होतो परंतु तिकडून माझं सगळं लक्ष इकडे होतं आणि म्हणून महापालिका जिल्हाधिकारी एन डी आर एफ त्याचबरोबर आर्मी मिलिट्री त्यांच्याशी देखील मी बोललो आणि त्यांना देखील या ठिकाणी फायर ब्रिगेड आहे सगळे लोक आहेत एसडी आर एफ आहे परत अनेक अनेक एनजीओच्या ज्या आपल्या संस्था आहेत त्यांनी देखील आपल्याला के मदत केली आणि मग सगळ्या मदत करणाऱ्यांना मी धन्यवाद देतो आणि संकट समय ते आपल्या मदतीला आले आपल्या लोकांना वाचवलं आपल्या लोकांना सुरक्षित स्थळी बाहेर काढलं पहिलं मी सांगितलं महापालिका आयुक्त आणि कलेक्टर नाव मी विभागीय आयुक्तांना ताबडतोब जे धोकादायक परिस्थितीमध्ये आहेत पूर परिस्थितीमध्ये त्यांना बाहेर सुरक्षित स्थळी हलवा तसं केलं ना बरोबर त्यांनी आणि तुम्ही पण त्यांना सहकार्य केलं आणि कीट आहेत तेही आले खूप कीट मागवलेत त्याच्यामध्ये अन्नधान्य आहे चादरी आहे ब्लँकेट आहे जीवनावश्यक वस्तू आहेत त्यामुळे त्याच्यात काही कमी पडणार नाही आपल्याला परंतु हे कायमस्वरूपी आपल्याला धोरण म्हणून कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये पाणी शिरून गुराच पाणी शिरून जी काही नुकसान होते ती थांबली पाहिजे ना त्यासाठी आपण एक नवीन हे करून धोरण निर्णय घेऊ आणि याच्यातून कायमस्वरूपी तोडगा आपण काढू यासाठी मी स्वतः बघायला आलेलो आहे त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा खात्री पाहायला आणि तुम्हाला माहित आहे की हा सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे माझ्या लाडक्या बहिणींचा भाऊ आहे त्यांनी फॉर्म भरले की नाही कोणी भरले नसतील त्यांनी फॉर्म भरा आणि लाडक्या भाऊ आहे की नाही त्याच्याकडे लाडके भाऊही आहे त्यामुळे लाडक्या भावाने आता मदत करायची आहे आणि म्हणून की तुम्हाला सगळ्यांना आपले ज्येष्ठ लोक आहेत सगळे आहेत या सगळ्यांसाठी सरकारी योजना तर ना आपण परंतु हे जे काय कूर परिस्थिती आहे ही कायमस्वरूपी दूर झाले पाहिजे यासाठी सरकार पूर्णपणे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे ते मी आपल्याला या ठिकाणी सांगतो पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र

आमदार साहेबला म्हणत साहेब आज इथे आलो आपल्याला सर्वांच्या भेटीला प्रशांती मालकर निलेश धुबा अक्षुता धुबाळ आणि सर्व पत्रकारांनी इथे सहकार्य केले होते कर्जातून येऊन सुद्धा आपल्याला मदत केली होती सर्वांना धन्यवाद साहेब आपले पाटील तर्फे सर्वांचे मनापासून धन्यवाद रवींदाऊं पुर मरू भाऊ पुराणे भाऊ एक गर्दी करू नास न की वठंदा नथी पुराणे वटि करण में अंतर जा साहिब जे पाकिस्तर मर किलो धन्यवाद अॼु साहिबी घोटा की ॿ हज़ार चादर ॿ हज़ार ब्लैकेट वञे साइबा जी इहो कार सब बराब